कारण गेल्या 10 वर्षापासून ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मंडळी काम करतोय आणि त्यांचा आदर्श घेऊनच जी संघटनात्मक बांधणी केलेली आहे ही आज आपल्याला उपयोगी पडणार आहे. आज या ठिकाणी या विश्वासानं मी आज माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला सांगतो. निश्चितपणे आत्ता शौमिकांनी सांगितलं की बाबा कशा पद्धतीने प्रचार केला पाहिजे, कशा पद्धतीने गेलं पाहिजे. जयंत पाटील सरांनी आपले जे मार्गदर्शक आमचे आहेत त्यांनी आपल्या विषयामध्ये सांगितलं की बाबा ही निवडणूक दक्षिण विधानसभेची आहे, याची नांदणी आज या लोकसभेच्या माध्यमातून केली पाहिजे. विविध पक्षाच्या सर्व मान्यवर मंडळींनी सांगितले की बाबा संविधान वाचलं पाहिजे, पण गेल्या 10 वर्षामध्ये ज्यांचं नेतृत्व या जनतेने स्वीकारलंय त्यांचं काम सांगणं, त्यांच्याबद्दल मला बोलणं ही माझी आज एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ही माझी आज जबाबदारी आहे. आज ज्या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती की या इथे ठिकाणी बसलेले जे सर्व माझे तरुण सहकारी आहेत, जे माझ्या माता भगिनी आहेत, या सगळ्यांना मला एक आव्हान करायचं आहे की विरोधक एका बाजूला ज्या दादांच्या बाबतीमध्ये प्रचार करतायत, कुठं विकास दिसत नाही म्हणून सांगतायत, पण गेल्या 10 वर्षापासून आदरणीय देशाचे पंतप्रधानांनी जे 70 वर्षात जे झालेलं नाही ते सर्व करण्याचं काम जर कोणी केलं असेल आणि आज देशाला जी उंची वाढवण्याचे काम कोणी केलं असेल तर ते आपले नेते आहेत, आपले पंतप्रधान मोदीजी आहेत. निश्चितपणे थोडंसं मला सांगायला तुम्हाला आवडेल, जे आयुष्यमान भारत कार्ड योजना आहे, जी सगळ्यांना मिळणारं रेशन आहे, जी जलजीवन मिशन, जे आज सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे, हर घर जल हर घर नल, त्याचबरोबर उज्ज्वल गॅस, जी कोविडची लस, जे एवढं मोठं संकट आपल्यावर आलं त्यातून सामोरं जायचं आणि त्यातून सावरायचं आणि त्यातून देशाला उभं करायचं जर काम कोणी केलं असेल तर ते पंतप्रधानांनी केलेलं आहे. आत्मनिर्भर भारत, ज्या कोरोनाच्या काळामध्ये किती संकट आली पण पुन्हा उभं राहण्यासाठी जे मोठं धाडस केलं ते पंतप्रधान मोदींनी केलेलं आहे. बरेच वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामध्ये 12 बलुतेदारांना जे काय विषय असेल तर त्याच्यामध्ये विश्वकर्मा योजना आहे. इथं माता भगिनी आहेत त्यांना स्वनिधी आहे, महिलांना आरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगावं लागणार आहे. आज सूर्यघर योजना जी पंतप्रधानांची योजना आहे, 300 युनिटपर्यंत जी लाईट आपल्या सगळ्यांना मिळणार आहे फ्रीमध्ये, त्या संदर्भामधला आहे. आणि जे आजपर्यंत की बाबा गरिबी हटाव म्हणायचं, शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका म्हणून करायची, पण शेतकऱ्यांना काहीच दिलं नाही, आजपर्यंत नुसतं खोटं बोलत आले. पण किसान सन्मान योजना जी आदरणीय पंतप्रधान मोदींनी जी केलेली आहे ही निश्चितपणे आपल्याला या सगळ्या योजना सांगायला पाहिजेत. आणि या सगळ्या योजना गेल्या 60 वर्षामध्ये जेच करू शकले नाहीत ते आपण करून दाखवलं, हे सांगणं तितकेच गरजेचं आहे.
मुश्रीफ साहेब, आपल्याला मला एक पालकमंत्री महोदय आपल्याला एक विनंती करायची आहे, कारण मला आपल्याला सांगायचं आहे, कारण कोल्हापूरच्या राजकारणाची चर्चा नुसती कोल्हापूर किंवा या पंचकृषीमध्ये होत नाही, तर महाराष्ट्रामध्ये नाही तर राज्यामध्ये नाही तर देशामध्ये होते. कारण कोल्हापूरचं राजकारण एक वेगळ्या लेवलचं राजकारण सगळे लोक बघतायत आणि या संदर्भामध्ये ही चर्चा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एका बाजूला जे विरोधक साहेब, आपण आज या महायुतीच्या माध्यमातून आपण एकत्र येऊन काम करतोय, पण जे विरोधक आहेत ते काही ना काहीतरी बोलतात आणि हशा करून घेतात आणि त्यांची ओळख ही कशी चुकीची आहे हे सगळ्या जनतेसमोर आणतायत, हे मला या निमित्ताने आजच्या मेळाव्यानिमित्त सांगायचं आहे. कारण स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करणं, केवळ आणि केवळ स्वतःचा फायदा बघणं आणि लोकांची दिशाभूल करून त्यावेळची वेळ मारून नेणं आणि त्या निवडणुकीमध्ये फायदा करून घेणं, हीच भूमिका माझे जे विरोधक आहेत ही भूमिका सर आजपर्यंत त्यांची आलेली आहे. त्यामुळं सगळ्या लोकांना माहिती आहे की ही निवडणूक महायुतीची जी आहे ही महायुती विरोधात महाविकास आघाडीची आहे. कारण बंटी पाटलांनी आजपर्यंत बघायला गेलं तर प्रत्येक वेळी त्यांच्या संधीचा म्हणजे त्यांचा स्वार्थ बघण्यासाठी साहेब प्रत्येक वेळी त्यांनी त्यांची भूमिका बदललेली आहे आणि ही कोल्हापूरची जनता विसरलेली नाही. मला या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे साहेब, आज आपली भूमिका स्पष्ट आहे. आज ज्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून पुढे चाललेलो आहे त्या आदरणीय देशाचे पंतप्रधान, कारण गेल्या महायुतीचं ज्यावेळी सरकार आलं आणि गेल्या 6 महिन्यामध्ये अजितदादांनी पाठिंबा दिला, पण त्यावेळी जाहीरपणे आपल्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही देशाच्या पंतप्रधानांचं काम बघून या विश्वासावर नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये येतोय आणि महाराष्ट्राची आणि देशाची प्रगती करायची असेल तर आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना पुन्हा निवडून देण्यासाठी, राज्यात पुन्हा विकास करण्यासाठी आपल्याला एकत्र येऊन काम करायचं आहे. पण विरोधक साहेब आज ज्यांच्या माध्यमातून ज्यांचं सहकार्य करून कोल्हापूरचा विकास केला म्हणून सांगतायत, गेल्या 15 दिवसापर्यंत ही भूमिका त्यांची वेगळी होती. ज्या दिवशी छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी फायनल झाली त्याच्यानंतर त्यांनी भूमिका बदलली आणि त्यांनी बरेच मोठमोठे स्टेटमेंट दिले की मी निवडून दिलं ते पाप केलं. संजय दादा, ह्या बाबतीमध्ये आपल्याला उत्तर देणं तितकंच महत्त्वाचं आहे. कोल्हापूर हे मागं गेलं आपल्याला निवडून देऊन, त्याचबरोबर खासदार बदला कोल्हापूर बदला. पण मला साहेब आपल्याला ह्या सगळ्या ठिकाणी सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे, गेले 10 वर्ष ते स्वतः आमदार आहेत, म्हणजे 10 वर्ष गेले त्यांच्याकडे महानगरपालिका आहे, 13 वर्ष झाले ते स्वतः आमदार आहेत, घरात पुतण्या आहेत, 2 वेळा कोल्हापूरचे मंत्री म्हणून त्यांनी हे भूषवलेली पदं आहेत, पण त्यांनी कोल्हापूरसाठी काय केलंय? तर गेल्या 10 वर्षापासून खरं बघायला गेलं तर कोल्हापूरला पाठीमागं टाकायचं काम जर कोणी केलं असेल तर ते बंटी पाटलांनी केलेलं आहे. नुसती थेट पाईपलाईन केली किंवा इतर काय केलं म्हणून झालेलं नाही.